नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GK BK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विधानसभेची जी 2024ची निवडणूक झाली होती त्याच्यातील सर्वाधिक मतदान करणारे टॉप 5 जिल्हे आणि सर्वात कमी मतदान असलेले टॉप 5 जिल्हे बघणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, ह्या ठिकाणी तुमच्यासमोर पहिला जिल्हा आहे कोल्हापूर. तर कोल्हापूरला 76.25% एवढं मतदान झालेलं आहे. सर्वाधिक टॉपला जिल्हा आहे कोल्हापूर. त्यानंतर सेकंड नंबरचा जिल्हा आहे तुमच्यासमोर गडचिरोली. गडचिरोली झालेला आहे किती? 73.68% एवढं मतदान गडचिरोली झालेलं आहे. त्यानंतर बघा, 3 नंबरचा जिल्हा आहे जालना, जे की जरांगे पाटलाचं वर्चस्व असलेला सराटी, त्या ठिकाणी पण मतदान बऱ्यापैकी झालेलं आहे. म्हणजे सर्वाधिक मतदानचा 3 नंबरचा जिल्हा जालना जिल्हा ठरलेला आहे. त्यानंतर 4 आणि 5 नंबरचा जिल्हा बघा, या ठिकाणी सांगलीला 71.79% मतदान झालेलं आहे आणि त्यानंतर हिंगोलीला 71.70 एवढं मतदान झालेलं आहे हिंगोलीला. बघा, हे टॉप 5 जिल्हे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे, त्यामुळे याला स्किप करू नका. 1 नंबर कोणता आहे परत एकदा सांगतो मी तुम्हाला. याची टक्केवारी नाही लक्षात ठेवली तरी पण इम्पॉर्टंट आहे, नाही ठेवली तरी पण धकून जाईल, पण टॉप 5 जिल्हे लक्षात ठेवा. कोल्हापूर 1 नंबर, 2 नंबर गडचिरोली, 3 नंबर जालना, 4 नंबर सांगली, 5 नंबर हिंगोली. झाले, हे झाले आपले टॉप 5 सर्वाधिक मतदान होणारे जिल्हे, बरोबर. आता बघू आपण सर्वात कमी मतदान होणारे जिल्हे. तर बघा, सर्वात कमी मतदान होणारे जिल्हे कोणकोणते? तर या ठिकाणी बघा, मुंबई शहर, मुंबई शहरला झालेलं आहे 50.73. IMP प्रश्न आहे, 50.73% मतदान झालेलं आहे मुंबई शहरमध्ये. त्यानंतर 2 नंबरला येतो बघा ठाणे. ठाणे झालेलं आहे 53.14% एवढं मतदान झालेलं आहे ठाणेला. त्यानंतर मुंबई उपनगरला झालेलं आहे मतदान बघा 55.56% एवढं मतदान मुंबई उपनगरला झालेलं आहे. त्यानंतर येतो बघा नांदेड. नांदेडला पण ह्यावर्षी म्हणजे ह्या पंचवार्षिकला खूप कमी मतदान झालेलं आहे, 56.59% एवढं मतदान झालेलं आहे. खास करून नांदेड पण लक्षात ठेवा 4 नंबरला, कारण की नांदेडमध्ये सर्वाधिक मतदानाचा टक्का घसरलेला आहे ह्यावर्षी 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत. त्यानंतर 5 नंबरचं बघा, 5 नंबरचा जिल्हा आहे 57.25%. बघा, सुशिक्षित जिल्हा असून पण सुद्धा काही फायदा नाही याचा. पुण्याचा इथं पण मतदान टक्का घसरलेला आहे, 5 नंबरला आहे, तिथं पण सर्वाधिक कमी मतदान झालेलं आहे. तर बघा, सर्वाधिक टॉपचे 3 जिल्हे बघा. मुंबई कोणकोणता आहे? मुंबई शहर टॉपचे जिल्हे मुंबई शहर, त्यानंतर ठाणे, त्यानंतर मुंबई उपनगर, त्यानंतर नांदेड आणि त्यानंतर पुणे. तर हे IMP प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टीने, वारंवार हे प्रश्न विचारण्यात येणार आहे. यानंतर तुम्ही 5 वर्षात कोणती पण एक्झाम द्या, म्हणजे समोरचं 2000 जे 27-28चं इलेक्शन होईल त्याच्यामध्ये हे प्रश्न विचारणार, त्याच्या अगोदरच्या परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारण्यात येणार आहे. तर भेटूया, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.